2 नंबरचा प्रश्न हा अतुल सावेंकडे याकरता गेला की ते अपारंपरिक ऊर्जा स्रोत आहेत, पण नंतर लक्षात आलं की प्रश्न असा आहे की अपारंपरिकवरनं पारंपरिकला न्यायचा आहे, म्हणून तो माझ्याकडे आला. पहिल्यांदा मी थोडं माझ्याकडे क्लॅरिफिकेशन आलेलं आहे.
आणि दुसरं, 2 नंबरच्या प्रश्नावर आपण खरं उत्तर देणार होता, तिथं अतुल सावेंचं नाव कसं का आलंय तेवढं फक्त बघा. सन्माननीय अध्यक्ष महोदय, माननीय मुख्यमंत्री महोदयांनी या ठिकाणी उत्तर देताना सांगितलंय की ह्या वीज दर वाढीचा अधिकार हा पूर्णपणे महाराष्ट्र राज्य विद्युत नियामक मंडळ आयोग म्हणजे MERC ला आहे असं सांगितलं आणि त्याप्रमाणे ते तशा प्रकारचा प्रस्ताव मांडतात आणि त्या पद्धतीनं आपल्याला तो प्रस्ताव मान्य करावा लागतो, ही वस्तुस्थिती आहे. पण परवाच्या दिवशी मुख्यमंत्री महोदय, आपण राज्यपाल महोदयांच्या भाषणावर उत्तर देताना आपण असं म्हणालात की या महाराष्ट्र राज्य विद्युत नियामक मंडळाचं देणं 75,000 की 89,000 कोटी काहीतरी आपण पेंडिंग आहोत असं आपण सांगितलं. माझी आपल्याला विनंती या माध्यमातून अशी आहे की त्यांना याच्यामध्ये आपण एक शब्द प्रयोग केलेला आहे की एकूण महसुलाची गरज त्या प्रमाणात वीज ठरवून मिळावेत अशा प्रकारचा आयोग आपल्याकडे त्यांच्याकडे मागणी करतो. म्हणजे त्यांना त्यांचा महसूल पूर्ण करायचा असतो, हे आपणच कबूल केलं. पण आपण वेगवेगळ्या अशा पद्धतीच्या लोकांना सोयी सुविधा देतो, त्यामुळं हा लॉस मोठ्या प्रमाणात वाढतो. जसा की ST महामंडळाची अवस्था झालेली आहे. सरकार कुठलीही घोषणा करतं आणि ती ST महामंडळावर टाकतं आणि म्हणून याचा महसूल त्यांना पुरेसा वसूल करावा लागतो, त्यामुळे हे वीज दर वाढतात. आणि म्हणून हे वीज दर त्यांना वाढवण्याचे अधिकार असले तरी सुद्धा त्यांची थकबाकी आपण वाढवतोय असा त्याचा अर्थ होतो. आणि म्हणून ही थकबाकी जर कमी केली तर हा वीज दर कमी होईल असं मला वाटतं. त्या दृष्टीने आपण भविष्यामध्ये पावलं उचलणार का? आणि दुसरं, 2 नंबरच्या प्रश्नावर आपण खरं उत्तर देणार होता, तिथं अतुल सावेंचं नाव कसं का आलंय तेवढं फक्त बघा.
2 नंबरचा प्रश्न हा अतुल सावेंकडे याकरता गेला की ते अपारंपरिक ऊर्जा स्रोत आहेत, पण नंतर लक्षात आलं की प्रश्न असा आहे की अपारंपरिकवरनं पारंपरिकला न्यायचा आहे, म्हणून तो माझ्याकडे आला. पहिल्यांदा मी थोडं माझ्याकडे क्लॅरिफिकेशन आलेलं आहे. मुरजीभाई, ही जी प्रधानमंत्री सूर्यघर मुफ्त वीज योजना आहे ही सगळ्या सोसायट्यांना आपल्याला लागू करता येते. त्यांनी त्याच्यामध्ये फार कमी पैसे त्यांना भरावे लागतात आणि त्यांना मोठ्या प्रमाणात याचा फायदा घेता येईल. त्यामुळे आपण आपल्या भागामध्ये जरूर त्याचा प्रयत्न करावा. दुसरं, भास्करराव, आपण जो विषय उपस्थित केला त्याच्यामध्ये मुळात दर ते ठरवत नाहीत. ते काय करतात, आपण दराची पिटिशन आपण देतो की प्रत्येक कॅटेगरीला पुढच्या 5 वर्षात किंवा आधी आपण 2 वर्षात देतो, 5 वर्ष केलं, आमचा दर हा राहील आणि आपण तो जो दर देतो त्यातनं आपल्याला किती रिअलायझेशन मिळणार आहे आणि ऍक्च्युअल आपली मागणी किती आहे याच्या आधारावर ते त्याचं मूल्यमापन करतात आणि आपण केलेली मागणी ही बरोबर आहे की नाही. म्हणजे जसं आपल्याला मी सांगतो की एक 2 वर्षापूर्वी MERCने आपण जे मागितले होते त्यातले 4,000 कोटी रुपये त्यांनी डिसअलाव करून टाकले. आता ते जे डिसअलाव होतात हे कंपनीवर बसतात, ते ग्राहकांच्या ह्याच्यातनं वसूल नाही करतायत तुम्हाला, मग तो कंपनीचा लॉस आहे, ते कंपनीने सरकारकडनं घ्यावे. म्हणजे समजा त्यामुळे तुमच्या खर्चाची स्क्रुटिनी करतात. आपण त्यांच्याकडे एक प्रकारे आपली बॅलन्स शीट सादर करतो की 5 वर्षात आमचा खर्च एवढा आणि या या रेटमुळे आम्ही असा असा वसूल करणार आहोत. मग ते पाहतात की तुम्ही दिलेला खर्च योग्य आहे का, असेल तर ते रेट अलाव करतात. जर त्यांना वाटलं की त्या खर्चात तुम्ही काही चुकीच्या गोष्टी पकडलेल्या आहेत तेवढे खर्च ते डिसअलाव करतात आणि तुम्हाला सांगतात की तुमचा रेट कमी करा, किंवा एखाद वेळेस आपण जर लपवायचा प्रयत्न केला तर ते सांगतात की हा खर्च तुम्ही लपवलेला आहे, याचं तुम्ही कुठे वसूल करणार हे सांगा. त्यामुळे त्याचा रेट ठरवण्याचे अधिकार हे आपलेच आहेत, त्याला मान्यता देण्याचे अधिकार त्यांच्यात, म्हणजे त्यांच्याकडे प्रपोजल आपण देतो, मान्यता अंतिमता ते देतात, तो अधिकार त्यांचा आहे. तसं हे प्रपोजल गेलेलं आहे. आणि मी जे परवा बोललो ते आपण आपल्या कंपनीवर जे काही आता कर्ज उभं झालेलं आहे, आपण शेतकऱ्यांकडनं बिल वसुलीच करत नव्हतो, त्याच्यामुळे हे 75,000 कोटी रुपये जे आहेत ते आपल्यावर आहेत. त्याची वसुली, त्यांचं म्हणणं आहे की त्याच्या संदर्भात त्यांचा नियम असतो की तुमच्या कायद्याने तुम्ही वसुली करा, नाही तर तुमचा लॉस म्हणून ते ठेवा. ते आता नवीन टेरिफमध्ये घेऊ देणार नाहीत, ते नाही नवीन टेरिफमध्ये ते घेऊ देणार नाही. ते म्हणतील तुमचं जुनं बिल आहे ते जुनं बिल तुम्ही वसूल करा, नाहीतर सरकारकडनं द्या किंवा कंपनीने आपले साधन संपत्ती उभी करावी. शेवटी हे जे काही रेग्युलेटर्स तयार झालेले आहेत हे कंपन्यांची एफिशियन्सी वाढवण्याकरता, कारण शेवटी कंपन्या ज्या आहेत जरी खाजगी म्हणजे असल्या तरी सरकारचं त्याच्यावर नियंत्रण आहे, त्यामुळे सरकार शेवटी निर्णय हे अनेक वेळा कंपन्यांच्या हिताचं घेते असं नाही आहे. म्हणून कंपन्यांचंही हित जपलं गेलं पाहिजे आणि ग्राहकाचंही हित जपलं गेलं पाहिजे, या दृष्टीने MERC ची निर्मिती करण्यात आली आहे. मला हे सांगताना आनंद वाटतो की या सगळ्या MERCच्या किंवा देशातल्या रेग्युलेटर्सच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा महाराष्ट्र असं राज्य ठरलेलं आहे की ज्यांनी मल्टी इयर टॅरिफ पिटिशनमध्ये आपले 5 वर्षाचे दर दरवर्षी कमी करण्याचं आपण त्या ठिकाणी पिटिशन सादर केलेलं आहे आणि मला विश्वास आहे की MERCतनं ते पिटिशन आपण मंजूर करू.
चला, प्रश्न पुढे जाऊया. आता झालंय, समाधानकारक उत्तर आलंय. प्रश्न क्रमांक 4. 4.
महोदय, अध्यक्ष महोदय,
समाधानकारक उत्तर आलेलं आहे, यावरती अजून चर्चा करायची गरज नाही. प्रश्न क्रमांक 4. कोणाचा आहे?
अध्यक्ष महोदय,
कोण आहे?
प्रश्न क्रमांक 241.